सध्या दाढीवाल्यानं आपली शकवली आहे अन या देशाचा सत्यानाश करणारा आजपर्यंतचा एकमेव पंतप्रधान या देशाने लाभला आहे फकीर झोला होला आम्हाला कर साले फकीर जे ज्या माय माऊलीच्या उदरात या स्वराज्याचा सूर्य जन्मला अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दादा आलेले आहे जोरदार टाळ्यामधून स्वागत करा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज कर्मयोगी गाडगे महाराज ज्या इथे स्त्रिया बसून आहेत त्यांना शिक्षणाचा अधिकार प्राप्त करून देणाऱ्या क्रांतिज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आणि तिच्यामागं विठोबा सारखे उभे असलेले ज्योतिबा तमाम महापुरुषांना वंदन करतो उपस्थित सर्व अमरावती मतदार लोकसभा मतदार क्षेत्रातील सर्व नागरिक उपस्थित या विचारमंचावरील सर्व महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी नुकत्याच काही वेळात राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वे सर्व मान्य शरदचंद्र पवार साहेब यांचं आगमन होत आहे शिवसेनेचे सर्वे सर्वा मान्य उद्धव ठाकरे साहेब यांचंही थोड्या वेळात आगमन होत आहे तोपर्यंत मी जमून घेतो सध्या दाढीवाल्यानं आपली शकवली आहे आणि या देशाचा सत्यानाश करणारा आजपर्यंतचा एकमेव पंतप्रधान या देशाने लाभला आहे आणि स्वतः तो भाषणात म्हणते का मी फकीर आहे तो तो स्वतः म्हणते का मैं फकीर झोला लेके चल दे आम्हाला कर ना फीर आमच्या हातात झोला दे या देशाचा सत्यानाश केला माया माय बापाचं चा सोयाबीन चार हजाराचं चार हजाराच्याच हजारा घरात हजारा हजारा आहे चौदापासून सोयाबीनचे कवडीचे रेट वाढले नाही कापसाचे मुकुल वासनिक साहेब आलेले आहे त्यांचं स्वागत करा जोरदार अजून आमच्या देशाच्या पंतप्रधानानं एक स्कीम आणली बेरोजगार पोट्याची बेरोजगारी दूर करासाठी आणि यानं अग्निवीर नावाची एक स्कीम आणली त्या अग्निवीर नावाच्या स्कीममध्ये सतरा वर्षाच्या बॉन्डवर शेतकऱ्याचं कष्टकऱ्याचं काम कराचं रिक्षेवाल्याचं पोरग इंडियन आर्मीची तयारी करत होतं त्या पोराची सतरा वर्षाची बॉन्डची ड्युटी जो इंडियन आर्मीमध्ये लागत होता त्याले पेन्शन होती त्याले कॅन्टीनची सुविधा होती जर एखादा पोरगा शहीद झाला हो जर एखादा पोरगा शहीद झाला तर त्याले तिरंग्यात लिपटून आणण्यात आणण्यात येत होतं त्याला मानवंदना देण्यात येत होती आता जर तुमचा पोरगा अग्निवीर मध्ये लागला तर त्याले अजिबात मानवंदना गिन देण्यात येणार नाही त्याले पेन्शन राहणार नाही तुमचं पोरग एकोणीसाव्या वर्षी लागल अन तेविसाव्या वर्षी रिटायर्ड होईल देशातला पहिला पंतप्रधान आहे जो लग्नाच्या वयात पोट्याला बेरोजगार करणार आहे त्याच्यासाठी टाळ्या वाजवा दाढीवाल्यासाठी अन टाळ्या वाजून होणार नाही तर त्याने येणाऱ्या सव्वीस तारखेले त्यानं जे तुमची शकवली तर त्याची शकवा कोणाची मोदीची आणि आपल्याला बळवंतदाच्या पंजा या चिन्हा बटन दाबून जास्तीत जास्त मतानं विजयी करायचा आहे म्हणून म्हणून तुम्हाला तुम्हाला सांगतो का सिलेंडर ह्या पट्ट्यानं चारशे तीसचं अकराशे तीस नेलं डी बॅग पाचशे अडतीस ची अकराशे तीस नेली अकराशे तीस देली पेट्रोलचे भाव सदुसठचे अकराशे तीस म्हणते आम्हाला नाही पाहिजे असे अच्छे दिन आमचे बुरे दिन आम्हाले वापस द्या जर तुम्हाला अजून शकून घ्यायचे असेल तर मोदीले हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी वारे पंजा बोला छत्रपती शिवाजी महाराज के जय भवानी जय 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 भवाने उद्धव साहेब ठाकरे तू मागे बरो शरद चंद्रजी पवार साहेब तू मागे बोलो, वारे पंजा पवार महाविकास टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत महाविकास आघाडी इंडिया आघाडी पदाधिकारी मेळाव्यानिमित्त उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री महाराष्ट्राच्या राजकारणातील संवेदनशील संयमी आणि लोकाभिमुख व्यक्तिमत्व आदरणीय उद्धव ठाकरे साहेब यांचं या ठिकाणी शुभ आगमन झालंय जोरदार टाळ्यांनी आदरणीय साहेबांचं आपण या ठिकाणी स्वागत करूया मी मान्यवरांना विनंती करेल की त्यांनी या ठिकाणी दीप प्रज्वलन करून आणि छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला अभिवादन करून यासोबतच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज वैराग्यमूर्ती गाडगे महाराज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शिक्षण महर्षी भाऊसाहेब देशमुख यांच्या प्रतिमेला अभिवादन करावं आहात त्या जागेवरती ज्यांना ज्यांना शक्य उभे राहावं आणि तमाम महापुरुषांना आपण अभिवादन करूया टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत महाविकास आघाडी इंडिया आघाडी या पदाधिकारी महामेळाव्यानिमित्त मंचावरती उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील आणि कर्तव्यदक्ष माजी मुख्यमंत्री माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यासोबतच माजी खासदार तथा काँग्रेसचे वरिष्ठ नेते माननीय मुकुलजी वासनिक साहेब आपल्यात उपस्थित आहेत सर्व मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत करते जोरदार टाळ्यांनी आपण मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करूया कृपया पोलीस प्रशासनाला आपण मदत करा स्टेज वरची जी गर्दी जी आहे ती कृपया मागे मागे करा पोलिसांचं आपल्याला सूचना आहेत कृपया व्यासपीठावरच्या या ठिकाणी जेही लोक उभे थोडे व्हा हा मागे इकडे साईडला आणि या ठिकाणचे पण थोडेसे मागे मागवा कोणी स्टेजवर गोंधळ करू नका गर्दी करू नका दोन्ही साईडचे लोक थोडे थोडे मागे होऊन जा मी पोलिसांना नम्र विनंती करतो दोन्ही साईडच्या लोकांना थोडं थोडं बाजूला करा पोलिसांना सहकार्य करा दोन्ही साईडचे लोक दोन्ही साईडचे लोक थोडे थोडे मागवा पोलिसांना सहकार्य करा आदरणीय कराळे सर अर्थातच कराळे मास्तरांचं भाषण या ठिकाणी सुरू होतं मात्र आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार आदरणीय बळवंत यांच्या समर्थनार्थ असलेली ही सभा या सभेच्या निमित्ताने कराळे सरांचं भाषण आपण कंटिन्यू करूया पुण्याचे एकदा या विचार मंचावरती उपस्थित मान्यवरांचं टाळ्यांच्या जोरदार गजरात स्वागत करूया आणि लोकसभेची निवडणूक यशस्वी करण्याकरिता आदरणीय सर्व जिल्ह्याचे नेत्यांचं जितेंगे हम ये वादा करो कोशिश हमेशा ज्यादा करो किस्मत भी रूटे पर हिम्मत ना टूटे मजबूत तो आज इतना इरादा करो मजबूत तो आज इतना इरादा करो या आशा इराद्याने आपण सहर्ष आमंत्रित या पूणेश एकदा आदरणीय कराळे साहेबांना या राज्याचं जनता नेतृत्व पितृत्ुल्य नेतृत्व शरद पवार साहेब आलेले आहेत सभागृहाला विनंती असेल की काळांच्या कडकवाटामध्ये आपल्या नेतृत्वाचं आपण स्वागत करणार आहोत आणि या मेळाव्याचं दीप प्रज्वलन आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब जाणते मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री आपल्या कुटुंबाचे प्रमुख सहसेनापती उद्धवजी ठाकरे साहेब आणि सर्व मान्यवरांना मी विनंती करेल की त्यांनी दीप प्रज्वलन करावं आणि हा जो ही जी मशाल आहे ती धकधक ती मशाल ही आजच्या स्वरूपामध्ये दीप प्रज्ज्वलनाने सुरू होणार आहे होणार आहे दीपज्योती परब्रह्म दीपज्योतिर जनार्दना दीपो हरतु मे पापम दीपज्योती नमोस्तुते दीपज्योती नमोस्तुते वैराग्यमूर्ती गाडगे महाराज राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शिक्षण महर्षी डॉक्टर भाऊसाहेब देशमुख आणि महामानव वंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब देश आंबेडकर यांच्या प्रतिमेला या ठिकाणी अभिवादन करून दीप प्रज्वलन करून या लोकसभेच्या निवडणुकीचा एक अंधारातून अर्थातच तिमिरातूनही तेजाकडे जाणाऱ्या या प्रवासाला आपण सुरुवात करत आहोत महाराष्ट्र आणि भारताच्या राजकारणातील जाणते राजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा सा आपल्यात उपस्थिती झाली आहे आपल्या सर्वांचा आधार सर्व मान्यवरांना पुन्हा एकदा त्यांनी दीप प्रज्वलन महाराष्ट्राचा महाराष्ट्राचा आवाज कुशल नेतृत्व आदरणीय शरदचंद्रजी पवार उद्धवजी ठाकरे साहेब मुकुलजी वासनिक साहेब हे सर्व या ठिकाणी स्थानापन्न होत आहेत महाविकास आघाडीचा महाविकास आघाडीचा महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा टाइम्स टुडे टी सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकॉन क्लिक करा